कुठे गेले कुठे गेले ते सूरज जवाई? आवाज दे, आवाज दे. निर्मलाबाई, निर्मलाबाई, तुझ्या पोराला आवाज दे पहिले, पहिले तुझ्या पोराला आवाज दे.
अहो काय झालं सांगशील तर चंदा, काय झालं मला सांग तर सही, काय झालं बा? तू एवढ्या तना तना काऊन आली हो बाई? हा हो चंदा,
काय तुला काहीच माहित नाही? हा तुमच्या दोघा नवरा बायकोला काहीच माहित नाही. हा तिचे दिवस कोणते आहे, काय कोणते आहे? हा आणि हे सूरजनं मारलं म्हणते रोशनीले. हा रोशनी सकाळी सकाळी माझ्या घरी लढत आली. हा कस काय मारलं त्यानं? हा ती तिचे दिवस जवळ येऊन राहिले आणि तुम्ही लोक मार मुदाड कसे काय करता बा तिले? मला हे समजत नाही. आणि काऊन मारलं सूरजनं?
सूरजनं मारलं रोशनीले? कधी मारलं सूरजनं रोशनीले? हो निर्मला, कधी मारलं बा?
अहो, काल रात्री, काल रात्री झालं त्याचं दोन दोन गोष्टीचं. त्याने एक चापट मारली, लय काही नाही मारलं, एक चापट मारली त्यानं गालावर. मग आणि हे पोट्टी बोलली तशीच ना मग रोशनी लय बोलली त्याने. ते नाही सांगितलं का रोशनी ना? हो वा, चंदा, मी ते नाही सांगितलं? आ फक्त सूरजनं मारलं हे सांगितलं, आणि ते काय काय बोलली ते नाही सांगितलं का? आ ते सांगायला पाहिजे होतं तिनं काय काय बोलली काय काय नाही बोलली बा म्हणून.
काय काय म्हणजे काय तिने एवढं तर म्हणलं म्हणते का शीतल सोबत काऊन बोलून राहिले तुम्ही, एवढंच तर विचारलं होतं म्हणते ना. हा आणि तेवढ्याशा गोष्टीसाठी जवळ मारलं म्हणते तिले. हा आता नवरा आहे तर विचारून नाही का तिले काय माहित त्या शीतलचं काय चालू आहे काय नाही आहे, तर इले काहीच नाही माहित होतं रोशनीले. हा म्हणून तिनं आता दिसलं असन, पिंकी सांगत आली, ते बोलली असन, म्हणलं असन तिनं का काऊन बोलत आहे बस शीतल सोबत काय काम पडलं, तर तेवढ्यासाठी मारत असते का जवळनं?
पाय बापा चंदा, तुले तुझ्या पोरीचंच खरं वाटते. याच्या दोघात काय झालं काय नाही झालं मला नाही माहित. हा मी गेली तेव्हा हे यायचे भांडणं चालू होते. आता तू सूरजले सूरजले आवाज देतो, मी बोल त्याच्यासोबत. आ एकटं त्या पोरीचीच ग- गलती आहे असंही नाही म्हणत मी, माझ्या पोराची गलती आहे असंही नाही म्हणत मी. त्याच्याच तोंडातून ऐकतो, तू या पोरीचंच ऐकतं का? याचं सूरज सूरजचं ऐकणं थोडंसं म्हणजे माहित पडते काय झालं काय नाही झालं तर.
हा, बहीण मावी, हे पोट्ट अजूनही सुधारले नाही का रे? तमसेलच पोट्ट आहे का रे? हा ते खरंच तर आहे त्या पोरी पोरीला काय मारायला पाहिजे होतं यानं सूरजनं. हा याला अक्कल आहे का नाही आहे? असं काऊन करते? आणि काही गोष्ट असो, कोणतीही गोष्ट असो, मग काय मारत असते काय? असं मारत असते काय ह्या हालतीमध्ये?
अव त्यानं काल रोशनी चापट मारली का नाही तर मी नाही त्याला दडणं दडणं दोन तीन दिल्या, आ, पाठीवरही बुक्क्या दिल्या, गालावरही दिल्या ठेवून. हा अजून काय करू आता? मारलं तर मी काय करू आता सांगा सांगा मी काय करू? आई, मी नाही म्हणत का त्यानं त्यानं मारलेलं बरोबर आहे बा म्हणून, आणि त्यानं मारायला नाही पाहिजे होतं, पण रोशनी नाही आपलं तोंड आवडत ना. हा रोशनी नाही आवरायला पाहिजे का आपलं तोंड?
तू त्या पोराकडूनच भागणूक घेऊ. हा निर्मलाबाई, त्या पोरीला असं जर अशा हालतीत मारलं असतं त्या जमान्यात तू खपून घेतलं असतं काय व? हो हा
काय झालं की मामीजी ओढून काय राहिल्या, काय म्हणून राहिल्या तुम्ही सांगा, काय म्हणून राहिल्या? रोशनी तुमच्या घरी आहे ना? मला दिसली नाही ते असं काय बसून तुमच्या घरी आली ना ते?
हो आली माझ्या घरी. मग काय म्हणता लढून राहिली इथे? तुम्हाला समजते का काही? आ तिची हालत कोणती आहे काय कोणती आहे, अशा ह्याच्यात मारत असते का? शोभलं काय तुम्हाला बाहेर आले? आ आणि का निर्मलाबाई तू नाही समजून सांगायला पाहिजे होतं का त्या पोराले?
अमाय, आता मी काय समजून सांगू? मी असती तर मारू दिलं नसतं त्याले. आ ते मी त्याच्या रूम मध्ये जायच्या पहिलेच यानं चापट मारली. मग मी काय करू आता? तू सांग चंदा, मी काय करू? तू हर गोष्ट माया मायावरच काऊन आणतो वा? आ तुला मीच काऊन धाड आहे वा?
पोट्टच बदमाश आहे हे, पोट्टच बदमाश आहे. मग ह्या पोट्ट्यानं कायलेच मारायला पाहिजे नव्हतं बे. एवढं काय तुला एवढी अक्कल नाही आहे का बे? त्या पोरीच्या अंगावर हात घालतो बिनकामाचा. बाबा, तुम्हाला काहीच माहित नाही. तुम्हाला आईले, बाबाले आणि रोशनीच्या आईले, ह्या मामीजीले काही माहित नाही.
काय माहित नाही म्हणजे? सांगा बरं तुम्ही, काय नाही माहित मला तर सारंच माहित आहे. तुम्ही शीतल सोबत बोलताना दिसले म्हणते ते पिंकीले, हेच गोष्ट आहे ना?
जी पण काही पद्धत राहते ना मामीजी, पद्धत नाही राहत का कोणत्या गोष्टीची? तिनं मला असं जर म्हणलं असतं का, का हो तुम्ही अं, सीतासोबत काय करून राहिले होते, काय बोलून राहिले, तर मी चांगल्या याच्यात तिला हम्म, सांगितलं असतं का नाही? आल्याबरोबर कुत्र्या नाले का हलकटा, हा तू मला माझ्यासोबत लग्न केलं आणि माझ्यासोबत प्रेम केलं आणि त्या पोरीसोबत तिथं बोलून राहिला आणि सितलीसोबत, सितली लग्न झालेले पोराची मायावाल्या नवऱ्याची मागं लागली काय, तिला नवरे झालेले, तिले लग्न झालेले, अं, काय काय बोलत होती ते, काय काय नाही तिचं तिले माहीत. अरे बापा बापा, काय शिवा द्यायला लागली होती, हे विचारलं नाही का तुम्ही रोशनीले?
ते तर म्हणत होती मला, मी विचारलं तर मी मला मारलं म्हणून.
तिनं विचारलं नाही मामीजी, हा तिनं विचारलं नाही. तिने माझ्यासमोर घेऊन या आणि विचारा तिने माझ्यासमोर काय म्हणलं काय नाही म्हणलं. तर ती मी रूम मध्ये पाय ठेवल्या ठेवल्या तिनं मला शिवा देणं चालू केलं. मी ना तर पहिले तिच्यासोबत चांगलीच बोलली, तू ना मी म्हणलं ना तिनं तेव्हा बी मी चांगलंच बोललो तिच्यासोबत, पण त्याच्यानंतर मला शिवा द्यायला लागली ते, हा तुला माझ्यासाठी वेळ भेटत नाही नसं तसं आणि बापा रे बापा बापा. मग मी आणि बरं तरी चुपचाप होतो मी. ते काय म्हणते ते शीतल आता हे झाली काय, मी तुला आवडलं नाही का आणि असं आणि तसं, ते पोरगी मध्ये दादा म्हणते, हा ते शीतलबाई पोरगी ते दादा म्हणते मामीजी.
काही असो ना, काही असो ते तुमचं, तुम्ही तिले समजावून सांगायला पाहिजे होतं, पण असं मारायला नाही पाहिजे होतं. मारणं बरोबर आहे का तुमचं वालं? आ आता तिचं वालं हम्म, आता काय बोलावं तुम्हाला, काय समजत नाही मला. हे ना तुमचं पटलं नाही मला सुरज, तुमचं बिलकुल पटलं नाही मला हे.
म्हणजे तिचं मला सगळं बरोबर आहे आणि माझ्याच चुकीचं आहे ना, तुम्हाला असं म्हणायचं आहे का मामीजी?
हा, तुम्हाला सरळ सरळ सांगतो मी, माया पोरीले नाही का नांदवाचं असन तर नांदवा, नाही नांदवाचं असन तर नका नांदू. तुम्हाला नेट लागत असन ना ते बी सांगा मला, मी माय पोरगी पोचतो. हे असं मार मुदाड करणं आणि हे करणं मला बिलकुल जमणार नाही, तुम्हाला सांगतो मी.
अरे चा बहीण मामी, हे काय बोलणं आहे चंदाबाई तुझ्याला? हा धमकी देऊन राहिली काय आम्हाला हे? हे असं बोलणं?
धमकी नाही ना भाऊ, निर्मल भाऊ, धमकी नाही. तुमच्या पोरीला असं कोणी मारलं असतं ना मग तवा समजलं असतं तुम्हाला. धमकी काय चाललं इथं धमकी?
पाय बाई चंदा, तू ना उलीशा गोष्टीला वाढवू नको. आ आणि ती पोरगी आली लढत, थोडस दोन गोष्टी तुला समजावं लागत होतं, समजावं नाही लागत होतं का? ती नाही असं बोलावं नाही, तिनं काय बोलली एकदम एवढा पहिले विचारपूस करते, काही करते, नवऱ्यासोबत बोलायची थोडीशी पद्धत राहते ना. आ पण नाही तुझ्या पोरीला अक्कल नाही ना. आ बोल ना तू अं, सारखी सुधी बोलत नाही ती पोरगी. आ जे तोंडात आलं ते, जे तोंडात आलं ते. आता मला किती बोलते पण मी सांगत नाही कोणाला, म्हणत नाही का जाऊ दे बा जाऊ दे बा. आ असं मांग पुढं लहान आहे लहान आहे अशी करू करू मी बी हे करतो, पण अक्कल नाही आहे ना रोशनीले बोलण्याची. चंदा तू काही म्हण पण हाय नाही तिला अक्कल नाही आहे.
आता साऱ्या अकल्या तुमच्या खानदानीलेच आहे. आ समजदारीपणा तर सर्व्या अकला आ सर्व तुम्हाला आहे. आमच्या लेकराला नाही ना आम्हालाही नाही आहे. आ म्हणून ते पोरग नाही का माझ्या पोरीला हात उचलते. आ मी देऊनच फसली या गावात ना, पोरगी देऊनच फसली. आ सूरज जवाई, तुम्हाला वाटत असन आ तुम्ही पैसे आदले ना, आमची मदत केली, हे केली, ते केली, तर मी पडती घेईन बा म्हणून. मी पोरीच्या विषयी ऐकणार नाही, तुम्हाला पहिलेच सांगतो. हा तुमचा एकूण एक पैसा देईन, पण माया पोरीला दुःख झालं नाही पाहिजे कोणतं. हा हा आणि मार मोदळ करायचं नाही. जर तुम्हाला मार मोदळ करायचं आहे तर येऊ नका घ्यायला तिले. आता पाठवतच नाही मी माय पोरगी. हा पाठवतच नाही. तुम्हाला जे करायचं आहे ते करा, माझ्याच घरी ठेवतो आता ती.
चंदा, चंदा, अहो थांब ना. चंदा, अशी गडबडीत नको हे करू. आहे बिचारे थोडीशी.
जाऊ दे, जाऊ दे निर्मला, जाऊ दे, जाऊ दे. हे बाई ना थोडीशी तपशीलच आहे, जाऊ दे, जाऊ दे. ठेवते न ते पोरगी तिच्या घरी ठेव. आणि का बे, तुला कोणती गरज चालली होती बे? बायकोला हात उचलत असते का बे? हो बे सुरजा, बायकोनं काही बोललं चालते का बाबा? आईनं जर तुम्हाला काही बोललं, तुम्हाला कुत्र्या म्हटलं, तुम्हाला डुकऱ्या म्हटलं, चालन का? मग तिनं तेच म्हटलं, त्याच्यापेक्षा शिवा दिल्या मला तिनं. काही काही बोलली, तिला समजत नाही का आपला नवरा कसा आहे काय आहे बा म्हणून? माझ्या जर कोणत्या बाय पोरी बारी सोबत असं काही असतं तर मी काय असं राहिलं असतं? हा कायच्यासोबत तिच्यासोबत लग्न तर केलं असतं काय मी? हे तर समजायला पाहिजे का तिले? हा आणि बरं विचारलं नाही, पुसलं नाही, काही नाही, काही नाही, आल्याबरोबर डायरेक्ट शिवा देऊन राहिली. आई जर अशी बोलली असती तुम्हाला तर चाललं असतं का तुम्हाला?
अरे तुझ्या बरोबर आहे सारं, पण विचार करायचा ना रे तू ना वि- सूरज, चांगल्यानं समजून सांगा लागत होतो तू ना तिले.
जर चांगली बोलली असती माझ्यासोबत, मी चांगल्याच ह्याच्यात सांगितलं असतं, चांगल्याच ह्याच्यात सांगितलं असतं. ते मला शिवा देऊनच माझ्या स्वागत करून राहिली, मग काय बोलू मी तिच्यासोबत?
जाय बाप्पा, आ माय ना डोकं बिलकुल चालून नाही राहिला, असं डोकं दुखून राहिलं. आ तुला जे करायचं ते कर बापा, मी काहीच नाही म्हणत बापा. जा जा बापा, काय तुले समजावलं तर तू ऐकत नाही, आणि ते चंदी तर चंदी आता काय करते आणि काय नाही. काय हे रोशनील तर काय जायला पाहिजे होतं तिथं. हा एवढुल्या एवढुल्या गोष्टी चालली माझ्या घरी टेमला बिनकामाची. हा एखादी चापट मारली तर काय झालं मग? आता मारली तर मारली, बोलायला नाही पाहिजे होतं मग तिनं असं. हट बापा, काय करावं ना काय नाही तर. आ स्वतःच्या मतानं लग्न केलं तर ते नाही टिकून राहिले बरोबर. ते पोरगी तशीच आणि माय पोरग तर ते तर काही कमी आहेच नाही कोणापेक्षा बी, ते बी अं, जास्तच आहे. आ आता अं, हे तरी काय रे जाती माझ्या घरी. चल बाप्पा, थोडस तिले तरी समजाव समजाव करतो. सकाळपासून तिकडे जाऊनच बसली नाही, स्वयंपाकाचं नाही काही. अरे नाही केला स्वयंपाक तर पहिले, पण कम से कम सांगायला तर पाहिजे मायच्या घरी गेली बा म्हणून. मी म्हणलं हाय घरातच आहे, घरातच आहे. कधी पळाली मायच्या घरी न कधी नाही तर काय माहित. हा आणि मग आम्ही वाटच पाहून राहिलो इकडं यायची नाही इकडं यायची. चल पहिले स्वयंपाक गिंपाक करून घेतो आणि जातो तिच्या घराकडं. हा चंदीच्या घरात समजाव समजाव करतो रोशनीले थोडीशी, काय म्हणते काय नाही तर पाय तू येत असन तर. हा आपल्यालाच करा लागन आता. तिची माय तर धमकी देऊनच गेली. आता काय करावं तर बापा, खरंच बाप्पा हे गावातल्या पोरीसोबत करून ना सारं पस्तावलं माणूस. हा नाही सारखी सुधी राहत आहे, थोडी थोडी गोष्ट थोडी थोडी गोष्ट निस्ती मायजवळ सांगत जाते, निस्ती मायजवळ सांगत जाते. आणि आठ पंधरा दिवस गेले का फुगणं चालू दोघ्या मायलेकीचं, आठ पंधरा दिवस गेले का फुगणं चालू दोघ्या मायलेकीचं. काय करावं तर.
काय बोलवलं अंजनी बाई? बोल बापा पटपट, काय म्हणतो आणि काय नाही तर. आणि जेमतेम स्वयंपाकच झाला मायावाला, अजून आंघोळ पाणी सर्व कपडे मपडे व्हायचेच आहे. काय म्हणत होती सांग लवकर लवकर.
अमाय, तू तर घोड्यावर बसूनच आल्यासारखी करून राहिली व. आ निर्मलाबाई, काय झालं आणि काय नाही, काहून अशी बोलून राहिली हो निर्मला? आणि ते तोंड काहून असं, अन काय झालं वा घरी, काय झालं का हो? आ सूरज सोबत की मायावाल्या अं, निर्मल भाऊ सोबत की काय झालं का? अहो, अंदर ते ये, अंदर ते ये बिचारे.
ते बापा आली घरात, काय म्हणतं बोल लवकर बोल हो. मला आंघोळ व्हायची आहे हो माई अंजनी बाई, लवकर लवकर आंघोळ करायची आहे मले, कसं तरी लागून राहिलं माय बिचारे.
बापा स्वयंपाक पाणी केला म्हणतं, आंघोळ व्हायची आहे म्हणतं. आ सुनेनं स्वयंपाक गिंपाक केला आणि तू काहून आंघोळ करायची राहिली होती? तुला आंघोळ करणं लय भारी वाटते का हो वा? जाऊ तो चूक भेटून भेटून राहिलं तुले सुनेच्या हातचा तो होतं. आ हो वा निर्मलाबाई. <laughs>
काय बिचारे माय मजाक उडवतो व. काय म्हणतं काय नाही तर. अहो, स्वयंपाक मीनच केला बिचारे. मग सून तर बापा सून तर जाऊन बसली तिच्या मायच्या घरी. हा गेलती ना आता मी तिले समजावा समजावाले. अहो रात्री काय झालं आणि काय नाही तर त्याच्या दोघे दो दोघं नवरा बायकोचं आणि हे सकाळी सकाळी सांगितलं नाही आणि काय नाही बिचारे, आणि चालली गेली रोशनी हा मायच्या घरी. आता मी समजाव समजावाले क- करायला गेली तिले समजाव, स्वयंपाक केला, स्वयंपाक पाणी केला आणि डाळ भाजी केली, पोळ्या केल्या, भात केला आणि चल बा म्हटलं, झाडझूड केली, फरशी पुसली, भांडे घासले, आता आंघोळ पाणी आणि कपडे राहिले बाई मायवाले आणि त्या दोघा बापलेकाचे. तर आता चाल म्हटलं पहिले तिच्या घरी जाऊन येतो आणि तो रोशनीला म्हटलं थोडंसं समजाव समजाव करून घरी आणतो म्हटलं. काय ले ते मायच्या मतानच ऐकून राहिली, नाही येत म्हणते ते.
आमा माझ्या घरी जाऊन बसली म्हणजे येणच ना मग घरी, जाईन कुठं? तिथं मला काही लय दूर अं, सासर ना माहेर आहे. एक पाय टाकला का इकडं आणि एक पाय टाकला का तिकडं. वा रे वा. आणि तू कोण तोंड अशी मुंगसावानी करून बसली हो? आ निर्मलाबाई, आ बस ना थोडीशी आणि सांग ना मले त्या शीतलचं काय झालं काय नाही तर मला काही माहित नाही ना बरोबर. आ मी नाही उडता उडता गोष्ट ऐकली बाई त्या शीतलची. आ कोणत्या तरी पोराबारासोबत दिसली म्हणते बापा ते. आ पांदीन तिकडं वावराच्या. हो खरी गोष्ट आहे का?
जाऊ दे माय त्या शीतलचं शीतलचं हो ना तर काय साई शीतलचं होय तर. जाऊ दे, चालली मी घरी. मला वाटलं का कोणतं तरी अर्जंट काम असेल तुले, मग विचारतो मला. आता माझ्या जवळ वेळ नाहीये, मला आंघोळ कपडे वाचे अजून अडीच वाजून राहिले. हो ना तर काय शीतल शीतल शीतल, इथं मायावाल्या घरी सारा तमाशा झाला आणि तू हे शीतलचं चालू आहे. जाय तिलेच विचारले शीतलीले काय झालं आणि काय नाही तर. बदली साहेब बाप्पा बाई ही आली अंता अंजनी बाई. चालली मी घरी.
मामा हे तर कधी माझ्यासोबत अशी बोलत नाही व. आज काय झालं हो बापा येले? आ जास्तच रागत आहे वाटते बी बाप्पा हे वाली तर.
निर्मला बाई आलती ना तशी? हो अय अंजनी बाई, आवाज आला ना मध्ये.
आजी, अं, अरुणचे बाबा, अं, निर्मला तर माझ्यासोबत अशी कधी बोलत नाही की मला मोठ्या बहिणीवाणी समजते ते. हा, आणि आज तर माझ्यावर साधी बावरून बावरले ते लय जोरात. हा, काय झालं काय नाही तर काही जास्तच झालं वाटतं तिच्यावाल्या घरी. त्या सुनेचं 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 म्हणत होती बाप्पा. हा, रोशनी गेली म्हणते आणि तिच्या मायच्या घरी, चंदीच्या घरी. काय झालं आणि काय नाही तर बाप्पा.
झालं असं त्याचं काही झालं असं, जाऊ दे, ते टेन्शन मध्ये असं. तू तरी काय एवढी हे करून राहिली होती आणि काय ले बोलावलं ते जात होती तिकडं तर बिनफालतू. ते असं बिचारी तिच्या टेन्शन मध्ये. तुला या गावचे काम असूच तेव्हा. हा हो वा? काम नाही करत घरचं काही नाही काही नाही.
का मी काम नाही करत? आणि तुम्हाला कोण देते? बाहेर ठेवली आहे का कोणती तुमची? हा, ते देते का तुम्हाला स्वयंपाक पाणी?
झालं का चालू तुझे? हा थोडंसं दम घेऊन येत नाही घरी बसलो म्हणजे मी. हा एखाद दिवस घरी राहतो म्हणलं तर सुखानं राहू देत नाही, पाय ठेवू नाही देत सुखानं तू घरी. हा चांगला आराम करतो म्हटलं तर एक शब्द विचारलं तर दहा शब्द लावते. बहीण मायबीन, आपण घराच्या बाहेरच असलेलं बरं आहे. हा इले तर दाडच आहे घरात म्हटल्यावर.
निर्मलाबाई एवढी कोण मायावर बावरली गडे, कोण बावरली गडे एवढी? हा, अशी तर बावरत नाही होती ती मायावर.
बाई निर्मला बाई आलती तुला समजावाले. हा अन जा लागत होतं तुझी सासू आली इथं. हा अन काय झालं असतं गेली असती तर? झालं तर झालं, आता मारली तर मारली एखादी जवळ, काय झालं मग आता? हा तू बी उली उली अशा गोष्टीसाठी उली उली अशा गोष्टीसाठी हे करतं काय? हो रोशने, जायला पाहिजे नव्हतं का तुला?
कायले जाईन जी देवाजी? बरंच सांगता जी तुम्ही तिले, मार खायला जाईन का देवाजी? काही पण आपलं. हा, नेहमी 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 पोरीले चपाट चुपाट चपाट चुपाट मारतच राहते जवाई. स्वतःला शायने समजते ते जवाई. हो ना, तर काय म्हणजे आपण गरीब आहे म्हणून मग काही ऐकायचं का ना आपल्या पोरीन मार खायचं?
चंदे तू अशी त्याच्या मधात नको पडत जात जाऊ. हा तुले सांगतो मी, मधात नको पडत जाऊ, बिघडवू नको पोरीले. त्या पोरीचं घर तोडतं काय तू आता? हा घर तोडतं काय एका चापटीसाठी तू घरी आणलं तिले? हा आणि तिले म्हणतो पाठवत नाही. हो वा, आणि सूर रोशने तुले तरी समजते काय हो काही?
मी ना नाही आणलं घरी तिले, मी ना काय आणलं तिले घरी विचारा बरं तुम्ही. मी नाही आणलं, तेच आली सकाळी, विचारा तिले. आणि लढत लढत आली होती ती पोरगी, म्हणून मग मी गेली होती जवाईले बोलासाठी. तर ते जवाई मध्येच अं, याच्यात येऊन बोलून राहिले. मग काय म्हणू मग मी? हा, आपल्या पैशाचा हे दाखवते जास्त रुबाब ते जवाई. हा, मायबाप नाही एवढे वार लागेस, पण ते जवाई ना ते निर्मल भाऊ जरा जास्त शायने दिसून राहिले.
बाबा मी नाही जात, मी नाही जात. मी आजची पोरगी आहे, आजच्या जमान्यातली. हे अशी मार खाणार नाही होय मी. ते काय राणी नाही होय मी राणी. तिचा नवरा कसं मारत होता तिले पहिले, तशासारखी नाही ऐकत मी. आता वेळेस किती वेळा झालं, दोन तीन वेळा झालं सूरजजीचं, मी नाही ऐकत. आणि नेहमी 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 काय नाही मारणं मारणं. आता त्याला चांगली अद्दडच घडवते, जातच नाही मी आता.
इथंच राह, इथं घरच्या सारखीच पाहून राहिली. हा एक चापट मारली तू इथं आली शाईना वाना ते. हा ते जवाई सारखे जवाई नाही आहे कोणतेच, एवढे चांगले आहे ते जवाई. आणि तुलेच अं, बेकार वाटू राहिली का? आणि तूनच काहीतरी केलं असं म्हणूनच मारलं असं तुला चापट.
तू चुप राही ना रे, तू काय बोलत असता आमच्या मांदात? आ तुला लय माहित आहे का? तुझी बायको आल्यावर तुला समजत ना मग. आ सांगू राहिला तू इथं. आ तू काय माझ्या मांदात बोलून राहिला? आणि तुझ्याच घर होय का ते? मायवाला घर नाही होय का हे?
तुला राहासाठी नाही म्हणलं मी, एक दिवस काय दहा दिवस राहिना, पण असं झगडे गिगडे करून काय येतं मग आमच्या घरी? हा झगडे करून आले, एक चापट मारली तुला नवऱ्यानं, तिथं आली. हा आणि काय त्यासाठी तू काहीच नाही बोलली का? तू माहित आहे ना चाबरी आहे म्हणून पहिलेपासून. बाबा हिचीच गलती आहे जी, हेच काही ते काही बोलली असं, हे तशी बी तोंडायचं आहे जास्त. मग
काय रे जास्त शहाणपणा करू राहिला रे तू? आ शहाणपणा करा रे, आम्हाला सांगू राहिला त्या घरून आली काय ना माझ्या घरून आली का? माझ्या घर नाही होय का हे? बाबाला नावावरच करून मागीन अर्ध. हा अर्धच घेईन मी याच्यातलं, वावरही अर्ध ना घरही अर्ध. जास्त शहाणपणा करशील तर तू तर मला आतापासून त्या घरनं माझ्या घर सांगू राहिला. बायको आल्यावर काय विचारशील रे तू मला?
अर्ध काय घेतो वा, अर्ध काय घेतो, बंदच्या बंदच घे ना. मला काय हात नाही का? मला हात आहे ना, कमवता येते मला, मला नाही पाहिजे, घेऊन घे एवढेच एवढे तुले नुपार आला असं तर.
घेतो काऊन नाही घेईन मी? माय बी हक्का पडते, मी घेणारच. माय माझा तो मला चुपचाप बस इथं जाग्यावर.
एक रायपटीतच देतो मी आता. त्या नवऱ्यानं काल मारलं तुला, आता मी देईन. हा जास्त शांत नको, मला नको बोलू. मी काय तू त्या नवऱ्यासारखा नाही आहो बाई, हा, ऐकून घेईन तू आलं चुपचाप.
ये बरं तू ये बरं. आ मी मोठी आहे त्यापेक्षा, आ मोठी आहे त्यापेक्षा जास्त शानपण नको करू, झाडूनच घेईन तुले. हा नखरे करशील तर शायने आणायचं माहित आहे ना किती दिवे लावले तू तर. मले म्हणून राहिली नवऱ्याने एक चापट मारला तर घरी आली तर. आणि तू काय केलं ऐंशी रुपयाचं ते गोळका आपला, तेव्हा कसं चुपचाप बसला, त्या नाही तोंडातून त्याला शब्द निघाला रे. हा आणि मी इथं आली तर बरोबर बोलाले तोंड फुटलं तुले.
ए रोशन, कायले बोलून राहिला तू बिनफालतूचा तिले? जा ना तू वाला काम कर ना तू, जा जा बरं ते अं, भाजीपाला गी लावलो ग, जाय काढ ते भाजीपाला गी जा. तू काय तिच्या मागं लागतं तर बिनफालतूचा, जाय बरं.
आई त्यामुळे सोय अशी झाली, त्यामुळे सोय शिकव शिकव अजून तिले, म्हणजे घरीच बसून राहिली पाहिजे. एवढा चांगला पोरगा ते, एवढे चांगले जवाई आहे. हा इले चांगलं ना काढणारा, रोज काढणारा पाहिजे नव्हता मग तेव्हा समजलं असतं इले. तुम्हाला काय करायचं आहे तर मी करतो मायवाला काम, मायवाला ऐकतेस कोण तसंही बी. काय बरोबर हे भावालेच तर एवढी बोलते हा, आणि घरीच तर एवढी आपल्याला माहित आहे ना आपली पोरगी कशी आहे का आहे म्हणून बोलण्याच्या बाबतीत, आणि तरी पण तू तिच्याकडूनच भाग घेत. हा हेच बोलली असेल त्या जवायले कमी जास्त, म्हणून तर वय हा मारलं इले चापट.
बाबा तुम्हाला मीच बेकार वाटतो का जी? मला मारलं त्याचं काय घेणं नाही आहे तुम्हाला. माई सासू आली तेच सांगून राहिली मला दहा वेळा, माई सासू आली, माई सासू आली. तुम्हाला नाही ठेवायचं असेल तर ठीक आहे, चालले जा तुम्ही मायावाल्या सासूच्या घरी. का तुम्ही मग मार रोजच.
रोशनी असं नाही म्हणून राहिलो मी तुले मार खाय म्हणून, पण स- समजून घ्यावं लागते कोणत्या कोणत्या गोष्टी. त्या मायसारखीच वागतं काय तू बी? हा आता मी थोडासा गरीब होतो म्हणून त्या मायले हे केलं असतं, सर्व त्या बापासारखीच आहे का? हा आता ते जवाई आहे थोडसा, तर तू ना समजदारीन घ्यायचं का नाही? हा
सारखी म्हणजे जी हा काय म्हणून राहिले तुम्ही, काय म्हणून राहिले तुम्ही मला? मी काय तुम्हाला लय त्रास देतो का?
आता यायचंच लागते का काय तर काय माहित बापा, खरंच ना बापा.
आईसाठी काय बनव गड्या? हा, बाकीच्यासाठी राजमा टाकला. सागरजीले तर आवडते, बाबाले आवडते राजमा, पण आईले जमते का नाही जमत काय माहीत का. आता विचारावं कसं मला तेही समजत नाही. काय करावं ना काय नाही करावं, तर त्याच्यासाठी काय बनव काय नाही बनव.
राणे, अय राणे, ओ बापा मेली, ओ my बापा, इथपर्यंत चालले मोठं ठण लागून राहिलो.
माय आई, तुम्ही कायले आले जे? मला आवाज द्यावा लागत होता ना, मी आली असते ना, तुम्ही कायले आले? कायले आले तुम्ही? मग अजून अं, सागरजी मलेच म्हणन.
नाही म्हणत काही, काही नाही म्हणत, मी सांगतो त्याला समजाव. काही नाही म्हणत तुले, तुले कोण काही नाही म्हणत, मी हाय ना, मी हाव तर मला चाल बरं थोडीशी तिकडं, चल चल माझ्यासोबत चल तिकडं, मला काम आहे तुझ्यासोबत, चल चल.
कुठं जायचं आहे जी? कुठं जायचं आहे अन कुठं चाल म्हणता मला तुम्ही?
हो माझ्या कानातलं पडलं बिचारे, आणि मला बाग बागून राहिली मी, पण माझी कंबर दुखून राहिली म्हणून. अहो ते पलंगाच्या खाली माझ्या कानातलं पडलं, निघूनच नाही राहिलं. आता मी कशी हे करू? तू चाल म्हणलं माझ्यासोबत, ते कानातलं काढून दे. अं, कसं पडलं आणि कसं नाही तर ते सोन्याचं होय. हो राणे, चाल बरं, चल बरं थोडीशी, चल काढून दे बरं ते पलंगाच्या खाली कानातलं, निघूनच राहिलं नाही, चल बरं थोडीशी.
अं, हो का? चला चला, जा तुम्ही, जा जा, मी येतो. अं, थांबा, मी पकडतो पकडतो तुम्हाला, थांबा थांबा, आली मी, थांबा आई, आली मी, आली.
ये ये इकडून पकड मला, इकडून माझा हात पकड थोडसा.
आता तर भल्लेच चांगले बोलून राहिले का रात्रीपासून काय झालं आणि काय नाही तर एकदम रात्रीत काय असा प्रकाश पडला बापा याच्या डोळ्यात? हा, असं काय झालं याच्या डोक्यात? का- काय चालू आहे ना काय नाही तर? हा का अजून सागरजी सोबत अं, माझ्या झगड्यात लावून द्यान नाही, याची काही गॅरंटी नाही बापा. हा, याच्यासोबत थोडंसं वाचूनच राहा लागन, थोडंसं सावधानच राहा लागन मध्ये. हा, प्रेमा प्रेमानं बोलते ना, लगेचच झटका देऊन देते.
येशील का तिथं विचार करतच राहशील बिचारे? येशील, ये ना लवकर, पकड ना मला.
आली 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 आली. नाही then मला धक्का. हं, काही सांगता नाही ते यायचं वालं. सागरची आई म्हणजे लय अं, अलगच बाई आहे बापा, मला then नाही तर धक्का. हा, काय सांगता येते?
माझ्यावर विश्वास नसेल तर नको येऊ बापा राणी, राहू दे, चालली मी, राहू दे. ओ बापा रे बाप रे, लय दुखून राहिली ओ बापा कंबर.
आली मी, थांबा, आली आली बापा, आली ना.
ये मग लवकर ये, ये बरं, पाय बरं, हारून गेलं गेलं ना तर दिसत नाही बा. सतरा हजाराचा आहे मायला, चांगले डूल केलेले आहे, पडलं मायवर एक कानातलं, मग दोन एक सतरा हजाराचा आहे म्हणलं. मग चल चाल बरं लवकर ये बरं, ये, माझ्या डोळ्यात दिसून नाही राहिलं, एक महिना नजर झाली कमी, ये बरं.
आजी घरात पडल्यावर कुठं जाणार आहे जी आई? दिसन दिसन, थांबा मी पाहून देतो, पडलं का नाही पडलं तर काय माहीत. हा का नाटक करते तर, नाही तर मायावरच चोरी लावा, हिनच घेतलं म्हणून मला बस नेन पाहिले आणि हिनच घेतलं म्हणा. काय सांगता नाही द्यायचं मला, यायच्यापासून वाचूनच राहा लागन.